नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर लागली बघा आता झाडं खुरपायला आली. सगळं झालं घरचं काम, भांडी झाली, धुणं झालं, जनावराला म्हशी एक आहे रेडी आहे तिला पाणी पाजून झालं, करडाला पाजलं, कोंबड्यांना घातलं. आता हो का इथं ही जांभळीचं झाड आहे बघा, हो का दिसलं का? एवढं झाड आहे. तर ही झाडाची काही आळी अशी हे खुरपून काढायची. तिकडं चकूच आहे तो का अशी वळीनं झाड आहे ते पण अशी आहे ती. इथं इकून आहे ती बघा. ही चार आणि ती दोन पाच झाड आहे ती इथं. ही आता खुरपून काढायची अशी आणि नंतर ना मग तिकडं आहे ती अजून वळीनं सगळी मिळून 22 झाड आहे ती. तेवढी खुरपायची आळे आळे खुरप म्हणले तर ही साईडचं आहे का हे असं. आता ही धनूर आहे साईडला हो का ही मोठं हे नुसतं असं उपसून टाक म्हणले ते. नाही बका बका आता आता तिकडून काम करून आले, मस्त कटाळा आलाय पर आता काय करायचं आता एवढं गवात का नका काढायचं नाही काढणार तर बघा ही झाड हो का पिवळी पडायला लागली ती चकूची ती समोर दिसते ती का तो का तिकडे पिवळी पडायला लागली ती हो का ही झाडं. तेव्हा ती गंजी शेजारचं झाड पिवळं पिवळं चटूक दिसतंय. आणि कशी ही गवतामुळे ही गवतच खत खाऊन घेतंय हो का खालचा गवत खत खाऊन घेतंय आणि पुन्हा झाडाला काहीच खत राहत नाही. शेणखतानं झाडं कशी काळी भंगार दिसते ती, काळी टुळटुळीत दिसते ती. ही गवत काढून घेतलं का मग चांगले ते. पाऊस तर काय आदनं मधनं बारीक रापाडी ही येतेच, जरी नाही पाऊस होणार 2 दिवसातनं कळशीनं पाणी वतते ती. कोण नाही कोण कोण नाही कोण पाणी वतते तीच ह्याला. बरं आता ही घरात कुसपाट वेगळंच लागलंय. माझं तर डोकं क्रॅक होऊन गेलंय. कुणाकडे लक्ष द्याय नको, कुणाकडे काय नको. आपण चांगलं सांगाय गेलो का हा तुला बुलेटवर हिंडते, तुला असं होतंय तसं होतंय, काय एक वैताग नाही. आणि कुणासारखं बोलावं असं होतंय माझं मध्येच मारान. आणि काय घरात ह्यांना नाहीच कोण आता ह्या माणसाने इकडून ताणायचं, तिला तिकडून ताणायचं, ह्यांना समजावाय शिकवायचं कोण? घरात जाणतं माणूस नाही कोण, त्याचाही फायदा घेते ती. पण ताईनं समजा पाहिजे, ताईपेक्षा ह्यांनी भाऊजी जाणतीच आहे ती. लय काय नाही एक दोन शब्द तरी ऐकवते त्यांचं. आ ती कुटर बी तिकडं जाऊ द्या तळ्यात, नाही माळाला जाऊ द्या, नाहीतर कुठं या मकत जाऊन शिरते. मला त्या कुटरचं बी काय घेणं देणं नाही, त्या शोरूमचं बी नाही, कशाचं घेणं देणं नाही. आपलं घरचं काम करायचं, ही ह्याची काळजी करायची का ते त्यांची अजून घरातल्यांची करायची. ही ह्या फिंद्यात हो का ही खुरपाई झाड आता एवढं मोठं गावात झालं असतं का ही? हा घर किती हितनं वावभोर तर आहे. घराभोवतीने असं गवात सवात असल्या इचुकाटा येत नाही का? हा पण ह्यांना सांगायचं कोण? तू सांगणारी मला कोण? मी बोलते ना माझ्या नवऱ्याला रात्री म्हणती कडूस पडलंय, दिवस मावळलाय, अंधार पडलाय, त्याचं भान नाही. बाहेर बसली उगं मोठ्या मोठ्यानं मोठ्या मोठ्यानं वरडायचं, हे नाही आणि घेऊन देत नाही तुला, नवरा नेतोय बुलेटवर म्हणून तुला काय वाटत नाही, मला आडपाया घालते, असं होतंय तसं होतंय, लागती बुलेट पोरासनी घालवाय नाही. अगं बाया तुझ्या तोंडाला कुठं लागू ग बाया. आणि ती रात्री पडायला वस्तीचा विकास भाव म्हणून आलतं, त्यांना म्हणती लागती का नाही स्कूटी, तुमच्या बायकोला लगीन झाल्यावर स्कूटी घेऊन द्या. म्हणजे आता हिच्या घरात बी ही भांडणं करते, दुसऱ्यांच्या घरात बी भांडणं लावायची बी. आ काय बोलायचं का काय नाही बोलायचं राहून जातं ह्या बाईला. चांगलं बोललं का पुन्हा माझी चांगली आहे, जाऊ चांगली आहे, म्हणजे हिच्यासारखं बोललं का? पण चांगलं कुठलं वाईट कुठलं कळाय पाहिजे की. हा का उठका सुट हिच्यासारखंच बोलत बसायचं? दडती चुकीचं जरी असलं तरी बोलायचं हिच्यासारखंच. माझ्या तर डोक्याला लय मनस्ताप होते जर वेळेस, प्रत्येक वेळेस माझ्याच डोक्याला टेन्शन आहे. ही दोघं भांडते तीन मध्ये माझं मारा नाही. अरे गुन्ह्या गोविंदानं घर राहू द्या ना, सुखासुखी राहावा की. हा आणि म्हणती तुम्हाला फुलवलं नवऱ्याला, म्हणती भाऊजनं फुलवलं का दिरानं फुलवलं? आता फुलवा फुलवीचं, आता तू फुलवती नवऱ्याला, म्हणती आता जुनी पिल्डर आपल्याला देते ती बुलेट ही घेते ती. अगं बुलेट बी चालवा म्हणा. आज सकाळी पोरं घालवाय भाऊजीच गेलते की बुलेटवर, चालवलं सगळे ते तुम्हाला येते का? दडी स्प्लेंडर येत नाही तुम्हाला बुलेट यायची वी. म्हणजे दुसऱ्याला कमीच समजते. हीच लय हुशार आणि हीच लय शानी मी. आता सकाळी घेऊन गेलं बुलेट गावात दोन पुरी घेऊन, सोडून माघारी आलं का पडलंच काय कुठं? माणसानं असा आधार द्यायचा असतो माणसाला, काय होत नाही तुम्हाला गाडी येते चालवा तुम्ही, कशी काय येत नाही बघू असं म्हणल्यावर ती म्हणते ती का नाही असं तीही करायचं असतं, सपोर्ट द्यायचा असतो मनातनं. आपण जर येतच नाही येतच नाही मनाचं खचीकरण होतं या, माणूस नंतर त्याच्या वाटेलाच जात नाही. पण तसं नाही, तुम्हाला येत नाही तुम्हाला जुनी गाडी देते तीन, ती बुलेटवर हिंडते तीन. काय बाया हिंडायचं हिंडायचं म्हणजे मला फिराय नको का? आता रोज आता जित्राब जनावर शेतीवाडी सोडून रोज हिंडायचंच आहे. आम्ही बी रोज हिंडतोय म्हणती, घरी आमचा पाहिजे नाही, रोज एका गावाला जातोय. गाव एक कुठला माहिती नाही असं ठेवलंच नाही आम्ही ना. रोज नवरा बायको बसतोय गाडीवर आणि रोज आम्ही दोघं जातोय ना फिराय, असं तिला म्हणायचंय. बोलायच्या आधी जिबीला हाड आहे का हे बघत नाही. हा हिच्या जिबीला हाड आहे का? कशी बी बोलते, जी तोंडात येईल ती बोलते. म्हणजे माणसाने जरा तरी हे करावा की ऐकून घेतोय, जाऊ दे मरू दे, हिला शब्दाला शब्द देत बसलं. ही आधीच हाय एक बोललं म्हणजे 10 बोलणारी, हिच्या कुठं नादाला लागावा, ही बोललं एक म्हणजे दुसरंच नेती ताणती. आणि मला म्हणते आता बुलेटला पैसा दुसऱ्या कोण घेतलं. मी अशी म्हणलीच नाही बुलेटला घेतलं, मोबाईलला घेतलं म्हणलं. पैसे बुलेटला सगळं संपलं होतं त्यामुळे घरात पैसे नव्हतं, मोबाईलला पैसे घेतलं आणलं, त्यांचं भावाभावाचं प्रेम आहे आणलं. पण मला जरा असं पैसे खर्च झाल्याने वाटलं 2 दिवसानं घ्यायचा होता, उगं तिकडून लगेचच पैसे मागवलं का तिकडून तसेच घेऊन आली. ही मला वाटत होतं, म्हणलं घरी यायचं जरा बघायचं त्या मोबाईलचं काय होतंय का. लगेच लगोलग निर्णय घेतला, पैसे खर्चलं, बरं घेतलं घेऊ दे पैसे घेऊ, त्यांना बी नको मोबाईल, ती तर काय बसते का काम करते ते की. हा पण पाहिजे मोबाईल ही काळाची गरज आहे. आता स्कूटर कशाला पाहिजे हिला? हा खेड्यातल्या माणसं बायासनी कशाला स्कूटर पाहिजे? त्या सिटीतल्या बायासनी आता लेकरं जाऊ शकत नाही, ती वाहनं आहे ती घालवाय जावं लागतंय असं तसं. वस्तीची पडायली वस्ती ना वस्ती चालत जाते ती लेकरं, तरी मस्त रोज घालवायचं. एखाद दिवशी नडी अडचणीला चालत आली म्हणून काय होतंय? हा हा समजा त्या गावापासून घरच आहे ती की. कधी ह्याच्या आधी आली नाही ती. आपल्याला किती होत्या गाड्या आणि सायकली आणि बसायला आणि हे करायला. चालतच जायचो पुट्यानं शाळेला, आम्ही चालतच यायचो. आमची तर बरी आई बा गावात राहाय होती शाळेच्या शेजारी. अशीच होती 12 कोस घरापासून शाळा होती आमच्या. असंच चालत जावं लागायचं, एकटं तर एकटं. घनदाट अशा चिलारी असायच्या आणि त्यातनं जायचो आम्ही. बरं घेतेली की आता पोरासनी सायकल घ्यावी म्हणतो या पोरांना शिकवायला. स्कूटरला नाही म्हणलं तर आता सगळी म्हणते ती कुटर भारी ती जर घ्यायची म्हणली तर लाख 1.5 लाख रुपये पुरत नाहीत. मग कसली घ्यायची कुटर? आ आणि हलकी घ्यावी तर मग काय ते घेण्यात काय अर्थ आहे? पर घेतो म्हणते ती महिना 2 महिन्यानं जरा पैसा पाणी येऊ दे, होऊ दे जरा. एक म्हैस याय झाली आताशी, तिला चौथा महिना आहे, अजून 2-4 महिन्यानं ही करूया, येणं आली का इकूया, 5-6 महिन्यानं घ्या येईल कुटर. पैसा पाणी तर शिल्काचा पाहिजे की. का ऋण काढायचं आणि सण करायचं त्यात मजा आहे काय? मग किती बी सांगा तिला शिकवा, काय अर्थ नाही तिला. काय करायचं? आज तर डोकं नुसतं वाळवीनं खाल्ल्यावानी झालेलं. काय करावं आणि काय नाही, ह्याने डोक्याचं नुसतं भरीत केलंय. पण चुकतंय तिथं बोलाय पाहिजे. नवऱ्याला बी मस्त म्हणतो ते बुलेट घेऊ नका घेऊ नका, त्याने बी घेतली. आणि तिच्या त्या बुलटच्या ईर्षेवर आता ही जी ईर्ष्या झाली चालू इसाळ. आता ती बुलेट घेतली, आता इसाय नको, मला बी कुटर पाहिजे. कानातलं मला त्या ह्यानं दिलं सोनारानं, का हिला बी लगे कानातलं कानातलं कानातलं. माझं हाय 1.5 ग्रॅमचं तर तिला 2-2.5 ग्रॅमचं आणलं की. आता ह्यांना घेतली आता बुलेट तर हिला भारीतली कुटर घेऊ, 5-6 महिन्यानं घेऊ. पर पर तसं कुठं चालतं या? दम काढायचा नाही, दम ही थोर असतो या. पर दम नको, लगच्या लगी बोलच्या बोलायला. बारका लेकरू कसं म्हटलं का नाही, मला चॉकलेट पाहिजे म्हणजे पाहिजे, तसं हिचं काम झालंय. हट्ट हिचं समजा पुरवत बसायचंय. लेकरा बाळांचं हाट पुरवायचं बघलेलंच राहिलं. आता ही बारकी झाली, हिचंच हाट पुरवायचं आहे आता.